राबवले. राबवताना मात्र त्यांनी हिटलर समोर केला आणि आर्यवंशाचं कौतुक केले आणि त्याच्यासाठी त्यांनी राबवले. त्यांना भारतरत्न वाजपेयी. खूप खूप व्यापक पत्रकारांनी आपल्या संविधानाच्या विरोधात उत्तर भारतातले लिहिले. त्यांचं पांचजन्य नावाचं असणारा पत्रक जे आहे आर एस एस मुखपत्र आहे, ते म्हणते की हा गंगानाथ चाललेला आहे या संविधानाचा परकीय डोक्यातून आलेला, तुम्ही केसनात नाही वेळेस त्याचा, अशी भाषा त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी सुद्धा वापरली. यक्षपक्ष यक्षपक्ष नाव पक्ष नावाचा पुस्तक पत्रकाराचा आहे उत्तर उत्तर भारतातल्या. त्यानंतर डायरेक्टच लिहिलेलं आहे, जाती कुठं नाही, पक्षात आहेत, प्राण्यात नाही, जाती असल्याच पाहिजे. आपल्याकडे दुर्गा भागवतनं समर्थन केलं वेश्या व्यवसायाचं, या दलित वर्गातला वेश्या व्यवसाय असल्या पाहिजे, कारण त्यामुळे उच्चकुलीन स्त्रियांचं शीलसंरक्षण होतं. राजाभाऊंनी सांगितलं तुझ्या आया बहिणींना करायला सांग, आम्ही तुला सन्मान करू. किती व्याप्ती आहे याला. याच्या पाठीमागे एक याचं आहे की ब्राह्मण वर्चस्व संपुष्टात आल्यामुळे त्यांची इकॉनॉमी संपुष्टात अजून आलेली नाही, पण त्यांना वाटतं, पण तरी सुद्धा त्याचा राग काढतात, आपण त्यांच्या बरोबर गेला म्हणून खरं दुखणं. आणि मग तुमची आरक्षणाला विरोध एवढा आहे, तुमचं पोट भरले म्हणून तुम्ही सक्षम आहात, तुमचं शिक्षण नोकऱ्या झाल्यावर तुम्ही सक्षम आहात, त्या व्यवस्थेला तुम्ही त्यांच्या पद्धतीने वागू देत नाही, मग त्यामुळे तुमच्या पोटाला दाबायचं, म्हणजेच तुमची इकॉनॉमी दाबायची, इकॉनॉमी संपवायची. पण इकॉनॉमी संपवायची, तुम्हाला आरक्षण दिले, आता मगाशी ते म्हणते आरक्षण दिले आपल्याला, आपलं काय म्हणत ते श्रीकांत आहे ना आपल्याला, गेलं नाही की ओरडतात, आपल्याला आरक्षण फक्त कागदोपत्री आहे, पब्लिक सेक्टर सगळं बंद करण्यात आलेलं आहे. मी माझ्या पुस्तकात लिहिलंय, त्या देशाच्या संविधानाला गद्दारी फक्त आर एस एस बीजेपी वाल्यांनी केलेली, काँग्रेसवाल्यांनी पण केलेली, सुरुवातीने केली. प्रश्न राजकीय पक्षाच्या नावाचा नाहीये, तर राजकीय पक्षामध्ये असणाऱ्या ब्राह्मणांचा. काँग्रेसमध्ये सगळे अगोदर ब्राह्मण होते, कारण त्यांना राजकीय पक्ष नव्हता. आर एस एस वालेच ब्राह्मण तिथं होते, अगदी शेवटचा ब्राह्मण त्यांचा प्रणव प्रणव मुखर्जी, त्यांना सिद्ध केलं शेवटी आर एस एसच्या ऑफिसमध्ये जाऊन, काँग्रेस असून सुद्धा. आणि मग त्यांनी काय केलं, काँग्रेसमधल्या ब्राह्मणांनी या सगळ्या गोष्टी काँग्रेसला मर्यादित ठेवायला लागल्या. सगळं संविधानाच्या विरोधात निर्णय घेतला. जागतिकीकरणाचा निर्णय हा संविधानाच्या विरोधात होता. आपल्याकडे आपण मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारलेली असताना आपल्याला भांडवली अर्थव्यवस्था स्वीकारायला लावली ती काँग्रेसने. त्यावेळेला काँग्रेस त्यावेळेला असणारा पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, जो खऱ्या अर्थानं आर एस एसचा चेला होता, जो वाजपेयीला गुरु मानायचा, त्यांना हा निर्णय घेतला, साथ दिली मनमोहन सिंग.
म्हणून एका बाजूला पी व्ही नरसिंहराव हा ब्राह्मणशाहीचा हस्तक होता, तर दुसऱ्या बाजूला मनमोहन सिंग आंतरराष्ट्रीय भांडवलशाहीचा हस्तक. दोघांच्या युतीत झालेला हा निर्णय होता. भारतीय संविधानाच्या पेक्षा तो बसणारा निर्णय होता. राहतो मुद्दा आता आरक्षणाच्या दुसऱ्या गोष्टी न्यायमूर्ती पी व्ही सावंत यांची स्वतः मी टीव्हीवरती मुलाखत गेल्यावेळी ऐकलेली आज ते नाही. त्यांनी हे सांगितलेलं होतं, या देशातली राज्यघटना आणि राज्यघटनेची इकॉनॉमी खऱ्या अर्थानं जर राबवली असती त्या त्या सरकारने आता एकही एकही तरुण बेकार राहिले नसता. आम्ही संविधानाला अभिप्रेत अर्थव्यवस्था निर्माण करू शकलो नाही, हे सुप्रीम कोर्टाच्या माजी न्यायमूर्तीचं स्टेटमेंट आहे. आणि केली काय नाही केली. आम्ही स्वीकारली विनियोजनाची अर्थव्यवस्था. आमची अर्थव्यवस्था लोककल्याणाची म्हणून संविधानात आहे, पण सगळी अर्थव्यवस्था प्रायव्हेटायझेशनच्या माध्यमातून कॉर्पोरेट गटाच्या वर्ल्डच्या ताब्यात दिली, भांडवलशाहीच्या ताब्यात दिली आणि त्याची फळं आज आम्ही त्याला पण विरोध केला पाहिजे, करत आलेलो आहोत, पण आम्ही मांडणी तशी केली पाहिजे. दुसरा भाग असा की जेव्हा आम्ही ती अर्थव्यवस्था स्वीकारली नाही त्यावेळेला आम्ही मूलभूत हक्क संविधानातले बघितले. मूलभूत हक्क आम्ही आज सांगतोय, मूलभूत कर्तव्याविषयी आम्ही बोलत नाही, ते सक्तीचे नाही म्हणून आम्ही बोलत नाही. हा देश हा देश विज्ञानाधारित बुद्धिप्रामाण्यावरती चालावा हा त्याच्यातला एक भाग आहे. पण त्या देशात जो कायदा त्या संसदेत झाला त्याच संसदेत या मोदीने कितीतरी धर्मगुरू आणले पाहिजे. त्यावेळेला हा घटनात्मक बाबीचा उल्लंघन आहे हे आम्ही बोललो. आम्ही डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सकडे कधीच गेलो नाही. या देशाची समाज व्यवस्था, अर्थव्यवस्था समतेच्या तत्वावरती आणण्यासाठीची डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत आणि बरोबर ती राबवलेली आहेत. हेच मत न्यायमूर्ती पी व्ही सावंत यांचं होतं. ते खूप पुरोगामी विचारसरणीचे होते. कोल्हापूरशी खूप मोठं नातं त्यांचं होतं आणि त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली होती. आम्ही ह्याही पद्धतीत बघितलं पाहिजे. ते तुम्हाला नोकऱ्या येतील. दोन हजार सतराचं एक उदाहरण सांगतो. विद्यापीठामध्ये मी ज्यावेळेला थांबलेलो होतो दोन वर्षासाठी सगळी स्टडी लेवल होतो, त्यावेळेला चर्चा व्हायची. जबाबदारी व्यक्ती सांगायची, भविष्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न सोडाच, शिक्षणाची अवस्था अशी करणार आहे की दोन हजार पस्तीस ला पस्तीस ला फक्त पोटभरू शिक्षण तुमच्या मुलांना मिळेल. तुमच्याकडला विचारवंत तयार होणार नाही, तुमच्याकडला लेखक तयार होणार नाही, तुमच्याकडला आव्हान करणारा वैचारिक क्षेत्रातला नेतृत्व तयार होणार नाही, अशी व्यवस्था करणार आहे हे सांगितलं आणि मोठ्या प्रमाणावर खाजगी शिक्षण संस्थांना वाव दिला. सरकारी शाळा संपल्या. आता सरांनी कुणीतरी सांगितलं की आरक्षण कोणाला मिळणार मिळणार सरकारी शाळा. आपण काय करतो, सरकारी शाळेत घालवायला गरिबांना सांगतो आणि खऱ्या अर्थाने जे काही गुणवत्तेचं शिक्षण आहे ते मिळायला हवं. तिथेही तुमची लूट होते. तुमचा मुलग्याचा पैसा कसा काढून घेत, तुमचा पैसा खिशातनं कसा काढून घेतला जातो, विजयनी आता सांगितलं अगोदरचं वाक्य की दोन हजार पस्तीस ला तुमच्या घरात फक्त पोट भरून शिक्षण शिक्षित असतील, उच्च शिक्षित असणार नाही. त्याची सुरुवात झाली पण नाही. इंग्लिश माध्यमांच्या शाळामध्ये मोठ्या प्रमाणात मुलं गेल्यामुळं मोठ्या प्रमाणात फीस तिथे आकारल्या जातात. त्या फीस अशा आकारल्या जातात की तुमचे दोन मुलं दहावीत जाईपर्यंत तुमच्या खिशातले पंचवीस लाख रुपये त्यांनी काढून घेतलेले असतात. त्याच्यापूर्वी मुलाचा जन्म व्हायच्या अगोदर दोन चार वर्ष तुम्ही लग्न केलेलं असतं, घर बांधलेलं असतं, कर्जात असतात. दहावीच्या नंतर तुमच्या मुलांना तुमच्या कुटुंबातल्या सदस्याला वडिलांना शिक्षण देता येत. तोपर्यंत कर्ज काढतो, शैक्षणिक कर्ज काढतो पुढच्या शिक्षणाला, आणि जो कर्ज काढतो तो भरून काढण्यासाठी परत प्रामाणिक राहतो. असा आहे. सगळ्यांनाच कर्ज मिळत नाही, बऱ्याचशाच मुलांचं शिक्षण थांबतं. ठीक आहे, इंग्रजीचा वापर तर कुठेतरी कॉल सेंटरला जातो, छोट्या छोट्या नोकऱ्यातून पोट भरून शिक्षण फक्त मिळणार आहे. ही ती यंत्रणा चालू झालेली आहे, प्रोसेसमध्ये आहे, सगळं हे चालू आहे. आरक्षणाबरोबर त्याच्या कित्येक पटीने हाही महत्वाचा प्रश्न आहे. समांतर म्हणजे शिक्षण म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आरक्षण देतो नाही, देत नाही असं म्हणू शकत नाही. हे ठेवलंय तुम्हाला तर तुम्हाला खाता येणार नाही अशी सगळी पर्यायी व्यवस्था निर्माण बाजूला केली जाते. आणि म्हणून त्या पद्धतीनं आम्ही हा विचार केला. काही मुद्द्यांना तुम्ही लोकांनी स्पर्श केला, त्याच्यामध्ये क्रिमी लेअरचा प्रश्न जो आहे तोच आहे. जातीचं विभाजन म्हणजे कॅटेगरीचं विभाजन आणि कॅटेगरीमध्येच कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. मगापासून जो आपला चाला की माझं असं मत आहे, हा जो क्रिमी लेअरचा प्रश्न आहे ना, जातीच्या किंवा वर्गीकरणाचा प्रश्न, याची सुरुवात महाराष्ट्रातून झालेली आहे. माफ करा, मी जातीवाचक बोलत नाही, पण संदर्भ म्हणून सांगतोय, मातंग समाजातल्या काही संधी साधू राजकीय नेत्यांच्या पासून याची सुरुवात झाली. सुरुवात झालेली आहे. मच्छिंद्र सकटेंनी याची सुरुवात केली, त्याला विरोध आम्ही त्यावेळेला केलेला होता. त्यांच्या बरोबर जाणारी आणि ते महार समाजाला शिवाय देऊनच ते करत असतात, तुमचा हा विरोधक आहे म्हणून. दिलीप कांबळेंना बीजेपी मधलं मंत्रीपद मिळालं आणि त्यांनी त्याच्या गद्दारीच्या मोबदल्यामध्ये ते सगळं केलेलं आहे. राम मंदिराच्या कमिटीवरती त्यांना स्थान दिलेलं होतं. त्यांनी विदर्भामध्ये कमिटी घेत मिटिंग घेतलेली होती. खूप उशीर झाला त्यांना यायला त्या मिटिंगमध्ये. उशीर आल्यानंतर मातंग समाजाचा मेळावा होता. ते आल्यानंतर त्यांना सांगितलं, मराठवाड्यात होतं, त्यांना सांगितलं बाबासाहेबांच्या विरोधात बोलायला सांगितलं. तिथला नामांतराच्यामुळे जागृत झालेला समाज होता, त्यांना हाकलून लावले. बीडमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव ची गोष्ट, मच्छिंद्र सकटेची जाहीर सभा होती मातंग मेळाव्याची.
सगळ्यांच्या बरोबर ते बोलायला लागले, बाकीचे पण लोक आले होते आणि म्हणायला लागले, तुमचा जसा बाबासाहेब गेला होता ना जर्मनीला बाहेर शिकायसाठी, अमेरिकेला, इंग्लंडला, जर्मनीला, तसा मी जर्मनीला गेलो. तुमच्या जशा बाबासाहेबांनी तुमच्या समोर म्हणजे महार जातीच्या इतिहासाचा अभ्यास केला ना, तसा मी मातंग जातीच्या इतिहासाचा अभ्यास केला. लोकांनी त्याच क्षणाला स्टेजवरून खाली उतरवलेलं आहे आणि पार्श्वभूमी केला. सहज झालेलं नाही. आमची बिदुरी याला जबाबदार आहे कॅटेगरी मधली किती लोकसंख्येचं मिळणार आहे, त्यांनी सहा टक्के मागितलं. जे बोलतायत पूर्वाश्रमीचे आहेत, महाराष्ट्रातल्या एससी मध्ये एकसष्ट टक्के लोकसंख्या त्यांची, एकसष्ट टक्के त्यांची लोकसंख्या, बारा टक्के चर्मकार समाजाचे, वीस टक्के मातंग समाज. काय करणार? आम्ही कधीच नाही तुझा भाव केला. करकंबमध्ये पंढरपूरच्या जवळचं करकंब हे गाव मातंग समाजाचा मेळावा, बाबासाहेब तिथं हजर आहे, बाबासाहेबांची सभा होती, त्यावेळेला मातंग समाजाला हा हा समाज जो आहे ना थोरल्या भावाचा. एवढंच नाही तर या देशातली महार ही जमात ही इथल्या ब्राह्मण आणि मराठा समाजापेक्षा हजारो पटीने मी पुढारलेली मानतो, कारण अन्यायाची जाणीव त्याला होती. जेव्हा जेव्हा अन्याय होतो त्यावेळेला तो कोणाच्याही मदतीला धावून जात आलेला आहे आणि मंडल आयोगासाठी रस्त्यावर आले होते. बीपी सिंगांना मंडल आयोगाचं महत्व पटवून देणारा प्राध्यापक अरुण कांबळे होता. पान पान पटवून दिलेले, वाचून दिलेले आहे अरुण कांबळे सर. ही भूमिका होती. आम्ही जेवढी आता मी नाव घेणारच होतो तेवढ्या झालं राहील. पुढचं माझं वाक्य होतं, आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात सरांच्या बरोबर मला वाटतं की एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून पंच्याण्णव पासून चिपळूण पहिली सभा, तेव्हापासून आज तक आम्ही दोघे एकत्र आहोत आणि एक आंदोलन केली. आम्हाला सगळ्या ह्या दोन्ही समाजांनी साथ दिली. भवन काकांचा आज ते नाही, त्यांची आठवण झाली मगाशीच मला. बाबासाहेबांचे नाव मी घेणारच होतो, एवढ्या वेळ ते आत्ताच आहे. रुपाताई तर भागच आहे, पुढच्या नियोजनाचा भाग आहे, बाकीचे सगळे आहेतच. आम्ही कधीच नाही दुजाभाव केला. वडिकेचं प्रकरण होतं. आदल्या दिवशी मी तीन वाजता चोकाटकर सर होते, शर्मा सर होते, अजून एक होते, चौघी गेलो, आम्ही निवेदन दिलं, आम्ही होतो, भेट देऊन आलो. खूप वाईट अवस्था तिथली होती. कलेक्टरना सांगितलं अतिशय वाईट परिस्थिती आहे, धोक्यात आहे तो समाज, त्यांना संरक्षण द्या. घेतलं नाही कोणावर. रात्री त्याच रात्री गालबोट झाली, ज्या त्या दिवशी आम्ही तीन वाजता निवेदन दिलं, त्यांना संरक्षण पुरवा म्हणून सांगितलेलं होतं. सकाळी सहा वाजता मी दरवाजा उघडला, वडील पेटला असं टायटल पेपरचं होतं. तसाच उचलला, सरांना फोन केला. सर मुंबईवर येत होते, कराडमध्ये पोहोचले. बरोबर सर, कराडमध्ये पोहोचले होते. सर म्हणजे की बसमध्ये आहे, कराडमध्ये पोहोचलोय, फोन करूया आपण, ताबडतोब सगळ्यांना फोन करा आणि ताबडतोब यायला सांगा. अकरा वाजेपर्यंत दोन हजार माणसं आहेत.
संध्याकाळपर्यंत आमची सगळ्यांची भाषणं झाली. संध्याकाळी मी एका माझ्या सहकार्याची पल्सर गाडी घेतली. मी गेलो, लोकांच्याकडून थोडे पैसे जमा केले, त्याला मी पेट्रोल गेलो, रिक्षा भरली, ती रिक्षा घेऊन गेलो. माझ्या सहकार्याने सांगितलं की माझी स्कूटर घेऊन जा आणि तुझी पल्सर मला दे. कांडागावपासून चालू केलं मी रिक्षा. त्या गावात तिथल्या असणाऱ्या बौद्ध समाजात गेलो, कपडे बिछाना आणि जेवण उद्या पोहोचलं पाहिजे. फक्त एका समाजातच, बौद्ध समाज, कारण तोच परिचय समाज. तिथून गेलो देवालयामध्ये, हळदीमध्ये कोण संपर्कात नव्हता, तिथून परत गेलो हिरवड्यामध्ये, हिरवड्यातून बागणवाडीमध्ये, नंतर गेलो राशिवड्यामध्ये, शहाजी कोल्हेंना सांगितलं, नंतर गेलो पुगावमध्ये. रात्री साडेबाराला तिथला असणारा बौद्ध समाज आणि मातंग समाजनी शिरगाव मधला उठवला साडेबाराला. एक वाजता एकटाच एक वाजता मी कौलवमधल्या लोकांना उठवलं. दीड वाजला होता. त्यांना म्हटलं तर मी पुढे जायचं, पुढे फक्त पुढे गेलो त्या गोठवड्यात, कारण गाव पार करून पुढे जायला लागलं, कुत्री मागे लागली. तरी त्याला मी पुढे उद्या सकाळी लवकर सांगतो. दुसऱ्या दिवशी सगळ्या गावची लोक तिथं आले. त्यांना वाटलं बिचारा, तरी बिचारा दिला कपडे दिले जेवण. आम्हाला नाही वाटत तुम्ही यांची वेळ आहे, आम्ही कॅटेगरीच्या आहोत. आणि शोषक व्यवस्थेच्या विरोधामध्ये एकरूप शोषित आहोत हा वाद. राहतो मुद्दा आता आमच्या उन्नतीचा. क्रिमी लेअरवरती जाती निर्माण केल्या नाही त्याचं उत्तर असलं पाहिजे. क्रिमी लेअरवरती जाती निर्माण केल्या जात नाही, आम्हाला डावललं जातं म्हणून हा सामाजिक न्यायाचा भाग आहे. जे मी आता सांगतो, पन्नू कांबळेंनी सांगितलं गेलो गुरुकुले कॉलेज. आजही माझा प्रश्न आहे, पात्रेकर सर समोर आहे, का मी विद्यापीठात कुलगुरूंना भेटायला गेलो, ते नव्हते, ज्यांच्याकडे मी तक्रार केली त्यांच्याकडे गेलो. माझं प्रभारी प्राचार्यपद केवळ कास्टमुळे टाकलं, सिनियरिटी आवडत. मी लढतोय त्यांच्याशी. उच्च उच्च समिती बसवा, त्याची तपासणीची ती उच्च समिती बसवा म्हणून सांगितलं, त्यांनी मान्य केलं. सगळी लोक मान्य. जेव्हा माझी तक्रार कमी पडतो त्यावेळेला मी सरांना फोन केला, सर आता तुम्ही आले पाहिजे. आणि ह्या भूमिकेतून आम्ही हे करत आलेलो आहे. मला हे सांगायचं आहे की अनेक गोष्टीची त्याला अभ्यास आहे आणि म्हणून आम्ही या गोष्टी मनात घेतल्या पाहिजेत की सर्व बाजूनी आमचा हा लढा राहिला पाहिजे. आता हे जे आहे एस सी एस टी जे कोर्टाने सुप्रीम कोर्टाने दिलेले निर्णय, हा ते अंमलबजावणी करणार नाही, पण ते पेटत खोलीत आहे, आपल्या विरोधकांच्या हातात दिलेला. त्याच्यावरती काही वर्ष त्यांना पोळ्या भाजता येतात.
त्याच्यावरती त्यांना सत्ता स्पर्धेचं राजकारण करता येतं. तो खूप मोठा धोका आहे आणि त्यामुळे आपण सावध राहायचं. त्या अनुषंगाने सर डिक्लेअर करतील आपल्या पुढच्या नियोजनाची भूमिका. दुसरा भाग आहे की गतिमान आणि इमानदार चळवळ असे शब्द वापरला. आज आम्हाला आता उभा करणं गरजेचं आहे. पुढचं पाऊल ही गतिमान आणि इमानदार चळवळ आम्ही जर पुढे उभा केली तर आम्हाला गोष्ट आहे. पण हे सांगताना तुम्ही ते सांगितलं आमच्या भावाने की ते काय करताय, तुमच्या केसेस टाकताय. त्यामुळे केवळ एक रस्त्यावरची लढाई एवढ्या पुरतं मर्यादित न राहता शिक्षकांनी त्यांच्या वर्गात त्यांची भूमिका बजावली पाहिजे. ते बजावत नाही. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शिक्षक प्राथमिक पासून महाविद्यालयाकडे विद्यापीठापर्यंत त्यांची कर्तव्याची भूमिका सामाजिक बजावत नाहीत. मी या पेशात नाही म्हणून सांगतो. शंभर टक्के अजिबात म्हणणार नाही. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. जे साहित्यिक आहेत त्यांनी त्यांची जबाबदारी निभवायची, याच्याशी आपण प्रामाणिक राहिले पाहिजे. प्रत्येक फ्रंटवरती लढाई आज सुरू झाली पाहिजे. ही भूमिका केवळ आंदोलन करतात म्हणून तेवढ्या पुरतं ती लढाई असतात का? उलट मी हेही कित्येक वेळेला इथं ऑब्झर्वेशन केलं, सरांशी बोलले पण सर मोर्चा निघाल्यानंतर मी बाजूला थांबले. मी का थांबले बाजूला सगळे जाईपर्यंत? तर मी मोजत होतो याच्यात आमची पार्टी होते. हे पण एक वर्ष घडलेलं आहे. दोन चार होते पण त्या पद्धतीने ते होते. संविधानाची भीती संपवण्यासाठी जी इकॉनॉमिक भीती आणली जाते ती खाजगीकरणाची असते, ती खूप घातक आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला तेही पण मागणी करायची. खाजगीकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत, पण त्याला न्याय दिला जातील असं नाही का त्यांच्या संस्था आहेत, त्यांच्या कंपन्या आडनाव बघून घेतील, उद्या तुमच्या जाती बघून घेतील. कदाचित खाजगीकरणामध्ये अर्ज करताना जातीचा उल्लेख मागतील तुमचा, त्याला नाकारलं जाईल. तिथं आरक्षण लागू करा आणि मग ते सगळ्या जातींना मिळू द्या. ब्राह्मणांची असणारी कॅटेगरीची वर्गवारी केली जाते का? समाजाच्या संपत्तीची भागीदारी एका ब्राह्मण वर्गाकडे मंदिराच्या रूपात होता, काही प्रश्न उचलला पाहिजे. बाबासाहेबांनी त्यांच्या साहित्यामध्ये लेखनामध्ये ब्राह्मणांच्या सबकास्ट दिलेले आहेत बाराशे पस्तीस. एवढे ब्राह्मणांचे सबकास्ट आहेत कधी तुम्हाला कळू दिलं का? आणि एकोणतीस फक्त सबकास्ट मध्ये एससीच्या कॅटेगरीमध्ये त्यांनी भांडण लावलं चालू केलं. केवळ हे एक होऊन एकरूप पद्धतीने चळवळ करू एकच कारण आहे, बाकी दुसरं कारण नाही, की त्याच्या विरोधातली शक्ती कमकुवत करणं. आणि म्हणून आम्हाला त्या पद्धतीनं आमची आता जातीची संस्कृती बंद केली पाहिजे. जाती संपवा कोणतरी म्हटलं हे मान्य केलं त्यांना ती संपवणार नाही, कारण ते दावा येते त्या व्यवस्थेची. पण आम्ही सुद्धा कॅटेगरीच बोललं पाहिजे, जातीचं नाही बोललं पाहिजे. सुरुवातीला कॅटेगरीचं तरी आपण वर्गीकरण करूया आणि म्हणून आम्हाला या पद्धतीने हा विचार करायचा.
आता जो भाग आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं आमचे आमदार खासदार येत नाही, तर याला कारण हेच आहे की आमच्या वरळीसारखा मुंबईचा भाग, तिथं आम्ही म्हणतो की म्हणजे आता पूर्वी वापरलं जायचं की मुंबईचा भाग होता मोठ्या प्रमाणात, त्याची पण समाजाची विभागणी करून दोन मतदारसंघ केले, जेणेकरून एकाच समाजाचं तिथल्या आपल्यावरती जास्त लक्ष केंद्रित आहे, ध्रुवीकरण होऊ नये. अजूनही सांगतो, त्यांचा शत्रू मुस्लिम नाही, म्हणून लक्षात ठेवा. त्यांचा शत्रू मुस्लिम नाही, त्यांचं पोलीस मुस्लिम आहे, जे आपल्याला पेटवायला ते वापरतात. कारण मुस्लिमांना विरोध केल्याशिवाय ध्रुवीकरण धर्माचं होत नाही. हिंदुत्वात हिंदू धर्माचा विचार फक्त मांडला मुस्लिमांना नाकारून तर ब्राह्मणांना आपण वेचून बाजूला काढून ते त्यांना भीती असल्यामुळं ते हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करतात मुस्लिमांना, पण घातक आपल्याला आहे. हे मी का सांगतो? कालची बातमी, कालची बातमी पोलीस मी रात्री टीव्ही लावली, शिवशक्ती आणि शिवशक्ती या मंडळाला हायलाईट केलंय, हायलाईट केलंय लव जिहादच्या विरोधात ध्रुवीकरण करण्यासाठी, मग मग बोलण्याच्या मुस्लिमांच्या विरोधात हे लोक करण्यासाठी शिवशक्ती शिवशक्ती तीन वेळेला तो शब्द बातमीत वापरला गेला. गरज नव्हती त्या मंडळाचं नाव पुन्हा पुन्हा घ्यायची, टोटल दाखवलं त्यांनी पुन्हा पुन्हा तेच. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीनं वापर केला जातोय हे या ठिकाणी आपण बघितलं पाहिजे. म्हणून आपल्याला शिक्षणाचं खाजगीकरण असेल, शिक्षणामध्ये खाजगीकरण नुसतं आलेलं नाही, शिक्षणाच्या अभ्यासक्रमामध्ये तुमच्या मेंदूला गुलाम बनवणारे अभ्यासक्रम यायला लागले. आम्ही मांडणी करताना आम्ही दुरुस्त आम्ही वेगळ्या पद्धतीने, मी स्वतः तरी करतो तशी उलटी मांडणी, ते असं नाही पण असं आहे वस्तुस्थिती अशी. वाजपेयी सरकारच्या काळात ज्योतिषशास्त्र आणलं का? ज्योतिषशास्त्र शिकवायला वाजपेयी सरकारच्या काळातच आलं, आर एस एसच्या काळातच आलं, आणि मनुस्मृती शिकवायला आर एस एसच्या काळातच, म्हणून मोदीच्या काळातच. जेव्हा जेव्हा त्यांची सत्ता आलेली आहे ना तेव्हा तेव्हा त्यांनी अशी वाटली गेली. त्यावेळेला ज्योतिषशास्त्राला आता मनुस्मृती आहे. हे आपण विचार केला पाहिजे. म्हणून याची सुरुवात जसं शिवशक्ती सांगितलं त्या प्रग्रता मनापासून झाली, ऋष्यशृंग मित्रांच्या त्या गटापासून झाली, तीच आजपर्यंत चालू आहे. फक्त त्याची व्याप्ती आपल्याला लक्षात आली पाहिजे आणि सगळ्या क्षेत्रावरती ते आणून पाडलं पाहिजे. आम्ही आरक्षण द्या फक्त म्हणायचं आणि त्याच्या खाजगीकरणाला विरोध करायचा. आणि आरक्षण द्या म्हणायचं, सहकारी संस्था बंद करण्याच्याकडे आम्ही लक्ष नाही द्यायचं, आरक्षण कागदावरच राहील, हातात काहीच येणार नाही. आणि आरक्षण द्या पण संविधान वाचवा म्हणायचं आणि उद्या आमच्याच मुलांना शिक्षण दुय्यम पद्धतीचं द्यायचं आणि त्यांना कमकुवत असं बनवायचं, ते संविधानाकडे येतील की नाही सांगता पण येणार नाही.
ते संविधानाच्या संरक्षणात उभा राहतील की नाही पुढच्या वेळी सांगता येणार नाही, कारण त्यांच्या मन आणि मेंदूवरती असे काही आघात त्या अभ्यासक्रमात केले जात आहेत की त्यांना वाटतच नाही आम्ही तसं करतोय. कारण मी स्वतः समाजामध्ये अनुभवतोय, अनेक इंग्लिश मिडियमला पाठवले जे काही मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये श्रीमंत असलेले बाबासाहेबांच्या झालेले कुटुंब आहे, त्यांनी त्यांच्या मुलासाठी त्यांचे त्यांच्या मुलासाठी दिलेलं शिक्षण घेतल्यानंतर त्यांची ओळख ते लपवत आहेत. उच्च शिक्षित मुलांचे आईबाप आणि मुलं आज ओळख लपवत आहेत, त्यांना त्या वर्गाचे संस्कार त्यांनी करून घेतले. हे उद्या धोका आहे. तशा पिढ्या उद्या आमच्याकडे निर्माण होणार आहेत का याची भीती आम्हाला आहे. ह्याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. त्यांचा फक्त एकाच गोष्टीला विरोध नाही, त्यांचा संसदीय शासन पद्धतीला विरोध आहे. युपीएससीच्या माध्यमातून असणाऱ्या निवडणुकीला बाबासाहेबांची संकल्पना बाबासाहेबांनी राबवली. लोकसेवा आयोग ही बाबासाहेबांनी केलेली या देशामध्ये एक गोष्ट. का तर उच्च शिक्षित निरपेक्ष असणारा तरुण या देशाचा उद्याचा वैचारिक उंची असणारा तरुण देशाचा प्रशासन चालवणार असावा म्हणून हे केलेलं. त्याच्यावरती देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रश्न पडला होता त्याचे प्रशासन चालवणार कोण निवडायची. त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितलं लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून अशी निवड करता येईल ज्याच्यामध्ये हाय इंटेलेक्च्युअल असणारे जे काही लोक आहेत ते येतील. ते सगळं बंद करायला लागलेलं आहे. त्यांच्या मर्जीतले लोक डायरेक्ट निवडायला लागले. हाही एक त्यामध्ये प्रश्न आहे. ते उद्या तुम्हाला काय समान नागरिक कायद्याचा प्रश्न आहे. हे पुस्तक माझं येते समान नागरिक कायद्याचं बोलता, पण सामाजिक समतेचं काय? सामाजिक समता समान नागरिक कायदा तरी पण येणार नाही. कालही नव्हती, आजही नाही, उद्याही असणार नाही, कारण ते त्यांच्या हातात व्यवस्था आहे. त्याचं त्यांनी जाब विचारला पाहिजे. केवळ एका धर्माला वेचून त्यांच्या धर्माचं ध्रुवीकरण करण्यासाठी समान नागरिक कायदा आहे, बाकी काही नाही. सगळे कायदे समान आहेत. फक्त मला वाटतं मॅडमचं लॉ झालेलं आहे, त्यांचा डॉमेस्टिक लॉ फक्त वेगळा आहे. याच्या व्यतिरिक्त सगळे कायदे समान, संविधान सगळ्यांना समान आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जे काही सिव्हिल कोडचे कायदे आहेत, त्याचबरोबर जो आपला इंडियन पिनल कोड आहे, फौजदारी कायदा आहे, क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे, हे सगळ्यांना समान आहे. फक्त एकच कायदा आहे, पण ते ध्रुवीकरण करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. हा भाग आपल्यावरती दुसरा आघात केलेला होता एनआरसी ऍक्ट मध्ये बदल करून दोन हजार सोळाला. शोकांतिका ही आहे की महाराष्ट्रामध्ये उठाव झाला नाही, पण सगळा उत्तर भारत पेटून उठला होता, त्यांना माघारी घ्यावी लागली. आणि मग अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये आज हिंदू राष्ट्र ही पुढे आणण्याचं कारणच असं आहे की ह्या सगळ्या आपल्या व्यवस्थांना संपवण्याचं कारस्थान आहे. आणि म्हणून आम्हाला सतर्क राहायचं आहे आणि आम्हाला आमची भूमिका घेऊन पुढे यायचं आहे. आणि त्यासाठी आम्हाला जसं आता लोकांनी सांगितलं त्या देशपातळीवरचं जन आंदोलन कसं उभा करता येईल. आरक्षणाची सुरुवात पार्लमेंट अजून एक मला सांगायचं की पार्लमेंटचे जे अधिकार आहेत म्हणजे अधिकाराची विभागणी झालेली आहे, कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आणि न्यायमंडळ. एकमेकांच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही हे आहे. आता रुपाताईंनी तो रेफरन्स घेतला, ते तसं नाही. यांची सगळी व्यवस्था न्यायाधीशकडे असते. सुप्रीम कोर्टचा सुप्रीम न्यायाधीश सुद्धा त्यांचाच असतो. राम मंदिराचा निकाल कोणी दिला की त्यांना अगोदर परिषद पत्रकार परिषद घेतली त्याच मोदीच्या विरोधात, सरकारच्या विरोधात, त्याच्यात तो तो वधून घेतला आणि त्याला राज्यसभेवरचा खासदार केला. सगळी यंत्रणा त्यांची, त्यांचा शेवटचा मार्ग त्यांनी स्वीकारला. आपल्याला राजकीय मार्गाने करता येत नाही ना, आपण कोर्टाचा वापर करूया आणि ते पण सुप्रीम कोर्टाचा. सगळे निकाल आताचाच निकाल नाही आपल्या विरोधात, ही प्रतिक्रिया नाही. दोन हजार सातचा न्यायमूर्ती सबरवाल आयोगाचा निकाल सुद्धा एक सिंगल पोस्टला विरोध करणाराच होता. त्याच्यानंतर दोन हजार नऊचा पुस्तक आहे अँटी रिझर्वेशन कोर्टचे डिसिजन्स म्हणून, सुप्रीम कोर्टचे डिसिजन अँटी रिझर्वेशन कोणते कोणते, अशा पद्धतीने हे वारंवार होत आले. याचा अर्थ तुम्ही त्या एका न्यायाधीशाला शिवी देऊ नका, ती व्यवस्था आहे. त्यांनी तिथपर्यंत त्यांची वेगळी व्यवस्था आहे. त्यांचा सुप्रीमचा न्यायाधीश, लोकशाहीचा न्यायाधीश सुद्धा फितूर होतो. त्यांचा मोठ्या डिग्र्या घेऊन जगप्रसिद्धी मिळवलेला सायंटिस्ट सुद्धा त्यांच्या व्यवस्थेला फिकीर होतो. त्याच पुण्यामध्ये विज्ञानासाठी जीव ज्यांचा घालवला त्या दाभोळकरांच्या वरती त्याच पुण्यामध्ये राहणाऱ्या जयंत नार्वेकरांनी एक स्टेटमेंट सुद्धा केलं. किती ते व्यवस्थेशी चिकटून आहे. मला थोडक्यात मी कन्क्लुजन करतो एका वाक्यामध्ये असं आहे की शांताराम गरुड यांना आपल्या एका कार्यकर्त्याने सांगलीमध्ये प्रश्न विचारला की बापू, सारखं आपण म्हणतो की साडेतीन टक्के साडेतीन टक्के, ते साडेतीन टक्के असून आपल्यावरती साडेशहाण्णव टक्क्यावरती कशी काय राज्य करतात? बापू म्हणजे मला सुद्धा तोच प्रश्न पडलाय, ती कशी यशस्वी होतात आणि एवढे लोकसंख्येने आपण असून आपण का अपयशी झालो? त्या कार्यकर्त्यांना तो आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हटला मला माहिती नाही, सांगतो मी फक्त तुम्हाला विचारायचं होतं. तो म्हटला ते जरी साडेतीन टक्के असले तरी त्याच्या विचाराशी त्यांच्या विचाराशी ते शंभर टक्के प्रामाणिक आहेत, म्हणून ते यशस्वी आहेत. आणि आम्ही शहाण्णव टक्के जरी असलो तर आम्ही साडेतीन टक्के सुद्धा प्रामाणिक. ते जर असतो तर अशा लाखो कार्यकर्त्यांचा आज हा विषय इतके प्रोग्राम देते तीनशे पासष्ट दिवसामध्ये, इतकं अंगावरती घेतलंय, इतक्या केसेस अंगावरती घेतले, पण विचारांना बदलण्याचं. मगाशी धाडस होतं, चिडून बोललेलं होतं आणि नाही का खाली जाऊ आपण आता जायचं. त्याच्या पाठीमागं खूप मोठा आशय आहे. सहज वाक्य रागाचं नव्हतं ते, मी स्वतः त्याचा विचार करतो, ते चिंतनाचं वाक्य होतं, ते लढ्याच्या तत्वाचं वाक्य होतं. तेच निलेशनी मांडलं की माणसं का केसेस, कोणासाठी केसेस देतात?
आता आमचे निघाणं प्राध्यापक कोशामध्ये अंधारात बसलेले आहेत. किती लाख लोक, किती लोक येतात, किती लोक आंदोलनात येतात, मी स्वतः बघतोय. आणि म्हणून असं सगळ्या जगतात इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, मोठ्या प्रमाणात आहे. तर मला हे सांगायचं की आपण आपल्या त्या गोष्टीशी, जसं मगाशी सांगितलं, इमानदारी आणि या पद्धतीने आपण पुढे जाऊया, मोठ्या प्रमाणामध्ये लढा वापरूया. सर घोषणा करतील आणि घोषणा करतील, त्या दोघांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज ही सुरुवात होते आणि इथूनच होईल होईल झाली होईल तर त्याला इतिहास नोंद होईल, कारण आरक्षणाची सुरुवात या देशात इथून झाली आणि त्याच आरक्षणावर मोठ्या प्रमाणामध्ये इथं चळवळ उभा करूया. त्याचे लोन आपल्याला देशाकडे कसं नेता येईल. उद्याच्या पेपरमध्ये बातम्या येतील एवढ्या पुरती सीमित सीमित असतात का? ही सुरुवात आहे. भविष्यातल्या हजारो पावलांची सुरुवात ही वर्तमानातल्या एका पावलाने होते. त्या पावलाची सुरुवात आज आपण टाकत आहोत असं गृहीत धरून पुढच्या वाटचालीची दिशा घोषणा करूया. तर मी थांबतो. धन्यवाद.